कधी आपण स्वतःला विचारलं का, मी आणखी स्मार्ट कसा होऊ शकतो? काय बदल केले तर माझं आयुष्य पुढच्या लेवलला जाऊ शकतं? मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा दहा गोष्टी सांगणार आहे ज्या रोज थोड्या प्रमाणात पाळल्या तर तुमचं आयुष्य शंभर टक्के बदलू शकतं. नंबर एक, स्वतःला ओळखा. खऱ्या स्मार्टपणाची सुरुवात. जग बदलण्याची घाई तर सगळ्यांनाच असते, पण स्वतःला समजून घेण्याची इच्छा ती फार कमी लोकांमध्ये दिसते. ज्याला स्वतःची ओळख असते तो जगाच्या गोंधळात हरवत नाही. तो स्वतःची दिशा स्वतः ठरवतो. तो कोणाचं अनुकरण करत नाही. तो स्वतःचा रस्ता स्वतः तयार करतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याला स्वतःची ओळख आहे त्याला इतरांच्या मतांनी हरवलं जात नाही. नंबर दोन, कम्युनिकेशन हा तुमचा पहिला प्रभाव. तुमचं बोलणं तुमचं पहिलं इम्प्रेशन असतं. तुमचे प्रेझेन्स जाणतात आणि तुम्हाला ओळखण्याआधी तुमचं बोलणं ऐकतात. तुम्ही कसं बोलता, कोणते शब्द वापरता, तुमचा टोन कसा आहे, तुम्ही किती शांत आहात, ही सगळी छोटी वाटणारी गोष्ट तुम्हाला इतरांपासून वेगळं ओळख निर्माण करून देते. स्मार्ट बोलणं म्हणजे मोठं बोलणं नाही, तर योग्य वेळेला योग्य शब्द वापरून शांत आणि आत्मविश्वासाने बोलणं असतं. कधी कधी एक वाक्यही तुम्हाला तुमचा प्रभाव निर्माण करतं आणि तुम्हाला पुढच्या पातळीवरती पोहोचवतो. नंबर तीन, शिकणं कधीही थांबवू नका. या जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक, जे म्हणतात मला सगळं माहिती आहे, आणि दुसरं जे शांतपणे मान्य करतात मी अजून शिकतो आहे. दुसऱ्या प्रकारचे लोकच खरे स्मार्ट असतात, कारण ते रोज स्वतःला अपडेट करतात, अपग्रेड करतात. पुस्तकं, अनु अनुभव, अपयश, चांगले लोक, वाईट प्रसंग, कुठूनही मिळणारं ज्ञान ते स्वीकारतात. शिकणं ही कमजोरी नाही, हेच तुमचं सुपर पॉवर आहे. नंबर चार, वेळेची किंमत ओळखा. वेळ ही तुमची सगळ्यात महाग संपत्ती आहे. पैसा परत मिळतो, लोक परत मिळतात, संधी परत येतात, पण वेळ परत गेली तर ती पुन्हा येत नाही. तुम्ही ज्यांना तुमचा वेळ देता तेच तुम्हाला आयुष्याला दिशा देतात. म्हणजेच वेळ योग्य ठिकाणी लावला तर भविष्य बदलतं. रिकाम्या गप्पा, उगाचच स्क्रोलिंग, नाराज करणारी माणसं, प्रगती थांबवणाऱ्या सवयी यांनी तुमचं यांनी तुमचा वेळ चोरला जातो. नंबर रोज एक पर्सेंट तरी चांगले व्हा. मोठी प्रगती एका दिवसात होत नाही, पण छोटी छोटी प्रगती रोज करत राहिली की काही महिन्यानंतर तुम्ही स्वतःला ओळखू शकणार नाही. रोज एक पर्सेंट चांगलं होणं म्हणजे काय? काही मोठं काम करणं नाही, तर कालच्या तुलनेत आज थोडं सुधारलेलं असणं. ही एक पर्सेंटची इम्प्रूव्हमेंट दिसत नाही लगेच, पण जमू जमू लागत तसं तुम्ही मजबूत, शहाणे आणि आत्मविश्वासी होत राहता. महत्वाचं म्हणजे प्रगती करा, लहान का असेना पण थांबू नका, कारण महिन्याच्या शेवटी तुम्ही तीस पर्सेंट सुधारलेले असता आणि वर्षाच्या शेवटी एकदम नवीन अपग्रेड झालेली तुमची आवृत्ती बनते. पुढचा मुद्दा, सांभाळा परिस्थिती नव्हे, इमोशनल कंट्रोल. आयुष्यात सगळ्यात परिस्थिती आपल्या हातात नसतात. लोक कसे वागतील, काय बोलले, काय घडलं हे आपण ठरवू शकत नाही, पण आपण कसं प्रतिक्रिया देतो हे मात्र पूर्णपणे आपल्याच हातात असतं. परिस्थिती खराब झाली तरी तुमच्या भावना जर नियंत्रणात असतील तर तुम्ही निर्णय चांगले घेता आणि आयुष्यातही स्थिर राहता. जग कोणाच्याच प्रमा मनाप्रमाणे चालत नाही, पण ज्यांच्या भावना स्थिर असतात त्यांचं आयुष्य स्थिर होतं. परिस्थिती बदलत रा बदलत राहणार, पण तुमचा माइंडसेट जर मजबूत असेल तर काहीही झालं तरी तुम्ही स्वतःला सांभाळू शकता. त्याच्यानंतर लोक योग्य लोकांच्या सोबत राहा. तुम्ही जर जसं विचार करता, जसं बोलता, जसं वागता, त्याच्या मागे तुमची आसपासची माणसं खूप मोठी भूमिका बजावतात. तुमचा सर्कल म्हणजे फक्त मित्र नसतात, तो तुमच्या आयुष्यभरावरती परिणाम करणारा गट असतो. ज्यांच्यासोबत तुम्ही जास्त वेळ घालवाल तुमचं आयुष्य त्यांच्यासारखंच होऊ लागतं. ज्यांच्यासोबत तुम्ही बसता तसं तुम्ही बनता. म्हणून स्वतःला उचलणाऱ्या लोकात राहा, ज्यांचे विचार तुमचं आयुष्य चांगले बनवतील आणि ज्यांच्यामुळे तुम्हाला थोडं चांगलं होता येईल. कारण योग्य सर्कल म्हणजे तुमच्या यशाचा शॉर्टकट असतो. त्याच्यानंतर पैशाचं ज्ञान मिळवा. आजच्या काळात फक्त पैसा कमवणं पुरेसं नसतं. तो कसा वापरायचा, कुठे लावायचा, कसा वाढवायचा हे सगळं खूप महत्वाचं असतं. पैशाचं ज्ञान नाही तर आयुष्यभरात आपण काम करत राहणं राहतो पण पैसा वाढतच नाही. कारण पैसे कमवणं ही एक स्किल आहे आणि पैसा व्यवस्थित व्यवस्थापन व्यवस्थित करणं हा त्यापेक्षा पण मोठं स्किल आहे. म्हणून रोज थोडं का होईना पैशाचं ज्ञान शिकत राहा, कारण ज्या व्यक्तीकडे पैशाचं शहाणपण असतं त्यांच्याकडे आयुष्याची हुकूमत असते. धन्यवाद. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.